दादा, आपलं पूर्ण नाव काय?
अमोल सुभाष घाटे.
अमोल सुभाष घाटे. थोडं जोरान बोलाल. गाव कोणतं आहे?
खेक.
गाव खेक. तहसील?
समुद्रपूर.
तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा. वर्धा. आपला मोबाईल नंबर काय?
7499.
7499.
5676.
5676.
89.
89. बरं अमोल भाऊ, हल्लीमध्ये जे आपण शेतामध्ये आहोत ते कसल्या प्रकारचं पीक आहे?
कपाशी.
कपाशी. आपण अमोल भाऊच्या शेतामध्ये आलो कपाशा पिकामध्ये. मला हे सांगा अमोल भाऊ की आधी आपल्या पराठीवरती नेमका त्रास काय होता?
पिवळी येणं चालू झाली होती आणि लालसर.
हां. लालसर.
आणि हाईट कमी होती.
हाईट कमी होती. अमोल भाऊचं असं म्हणणं आहे की यांची पराठी आता पिवळी येणं चालू झाली होती, लाल येणं चालू होती आणि हाईट वगैरे पण नव्हती, बरोबर आहे? तर मलाही सांगा अमोल भाऊ की जसं आता ते हल्लीमध्ये प्लॉटमध्ये आहोत, इथं आता आपल्याला पिवळेपणाही दिसत नाही, लालपणा पण दिसत नाही, पूर्ण हिरवी पराठी आहे, ठीक आहे. तर मलाही सांगा की तुम्ही याच्यावरती कसल्या प्रकारचं औषध मारलं आणि तुम्हाला कोणत्या दुकानदाराने सांगितलं?
Shri Sai Ganesha krushi kendra Hinganghat.
अच्छा.
हां, यांच्याकडून यांच्या मार्गदर्शनातून फवारणीचे औषध घेतले.
अच्छा. अच्छा. अमोल भाऊचं असं म्हणणं आहे की Shri Sai Ganesha krushi kendra Hinganghat यांच्या मार्गदर्शनानुसार यांनी फवारणी घेतली. तर मला हे सांगा अमोल भाऊ की तुम्हाला फवारणी केल्यानंतर तुम्हाला किती दिवसात रिझल्ट भेटला?
4 ते 5 दिवसात.
4 ते 5 दिवसात. 4 ते 5 दिवसामध्ये काय झालं नेमकं?
पराठीची हाईट वाढणं चालू झाली.
अच्छा.
दुसरी गोष्ट, पात्या नव्हत्या, पात्या येणं चालू झाल्या.
अच्छा, पाहते ना. आणि जे पराठी पिवळी आणि लाल पडली ती हिरवी झाली का पूर्ण?
हिरवी झाली पूर्ण.
हिरवी झाली ना? तर बरं हे सांगा अमोल भाऊ की जसं बाकी पण शेतकऱ्याच्या पराठ्या पिवळ्या लालसर येत आहे, त्यांनी ही फवारणी करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे?
करायला पाहिजे.
करायला पाहिजे ना. म्हणजे रिझल्ट कसे आहे, म्हणजे तुम्हाला दाखवा लागले की तुम्हाला डोळ्याने पाहायला भेटलं?
रिझल्ट प्रत्यक्षात पाहायला भेटतच आहे ना.
अच्छा, प्रत्यक्षात पाहायला भेटले.
हां.
आणि जसं आजपर्यंत पण तुम्ही खूप प्रकारच्या औषधी मारल्या असाल, तर त्याच्यापेक्षा जे तुम्हाला श्री साई गणेशावाल्यांनी जे औषध दिलं याचे रिझल्ट फास्ट आहे की लेट आहे?
हां. फास्ट आहे.
अच्छा, रिझल्ट फास्ट आहे. ठीक आहे, धन्यवाद.